रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. खालापूर येथे चेक पोस्ट दरम्यान नियम मोडणाऱ्या अनेक वाहनांवर पोलिसांची धडक कारवाई. रायगड जिल्ह्यातील खालापूर चेक पोस्ट दरम्यान पोलिसांनी वाहनांवर धडक कारवाई मोहीम उघडली आहे. आपटा येथे एस टी बसमध्ये सापडलेला बॉम्ब सदृश्य वस्तू आणि पुलवामा येथे झालेला हल्ला लक्षात घेता सुरक्षेच्या दृष्टीने खालापूर पोलिसांनी वाहनांची कसून चौकशी सुरू केली आहे. आज सकाळपासून ही मोहीम सुरू झाली असून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. या कारवाईत अनेक विनापरवाना वाहक, अवैध प्रवासी वाहतूक, चारचाकी वाहनांना लावल्या जाणाऱ्या काळ्या films, fancy number plate, triple seat अशा नियम मोडणाऱ्या वाहनांवर ही कारवाई करण्यात आली. Traffic police R N Naik, police शिपाई ज्ञानेश्वर सहाने, बी डी नारखेडकर यांनी वाहनांची कागदपत्रे तसेच वाहनांची आतून बाहेरून सखोल पाहणी केली. जितेंद्र भोईर, रायगड मिरर, खालापूर.